अभिनेत्री दिशा परदेशी झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत झळकली होती. या मालिकेत तिने तुळजा हे पात्र साकारलं होतं. अभिनेता नितीश चव्हाणसह ती मुख्य भूमिकेत पाहायला मिळाली होती. मुख्य नायिका म्हणून दिशाची ही पहिलीच मालिका होती. परंतु दिशाने काही दिवसांपूर्वीच या मालिकेतून एक्झिट घेतला. तिच्यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमधील अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकरने तुळजा ही भूमिका साकारली होती. दिशा परदेशीची मालिकेतून एक्झिट झाल्यानंतर अनेकांनी तिला मालिका सोडण्यामागचं कारण विचारलं होतं. त्यावर तिने आरोग्याच्या समस्येमुळे मालिका सोडल्यामागचं सांगितलं होतं. तर आता मालिका सोडल्यानंतर 3 महिन्यांनी दिशाने ही मालिका सोडण्यामागचं कारण तसेच तिच्या आरोग्याच्या समस्येबाबत सविस्तर माहिती दिली आहे. दिशाने नुकताच राजश्री मराठी शो बजला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत दिशा म्हणाली, मनावर दगड ठेवून मला मालिका सोडावी लागली. मला जो आजार झाला आहे त्यामुळे डॉक्टरांनी मला आराम करायचा सल्ला दिला होता. मी खूप प्रयत्न केले, पण आजारामुळे माझ्या तब्येतीवरही परिणाम झाला. माझं वजन खूप कमी झालं. तेव्हा मी हे आमच्या निर्मात्या श्वेता शिंदेना सांगितलं. तेव्हा त्या मला म्हणाल्या, आपण साताऱ्यातील चांगल्या डॉक्टरांना दाखवू, होईल सगळं ठीक. पण मी त्यांना जर नाही झालं तर काय असं म्हटलं, कारण माझ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं जर आता काळजी नाही घेतली तर पुढे हा आजार वाढू शकतो, ज्याचा मला खूप त्रास होईल असं सांगितलं होतं. निर्मात्यांनी व वाहिनीने मला सांभाळून घेतलं, पण शेवटी आरोग्याकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला. दिशाने तिला झालेल्या आजाराबद्दल देखील सांगितलं आहे. ती म्हणाली, मला UTI नावाचा आजार झाला आहे. हा महिलांचा आजार आहे, त्यामुळे वजन खूप कमी होतं आणि तब्येतीवरही परिणाम होतो. या आजाराबद्दल बऱ्याच महिलांना माहीत नाहीये, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना या आजाराबद्दल माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर अभिनेत्री दिशा परदेशीबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.